NAVI MUMBAI पोलिसांनी अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्या विरोधात धडक कारवाई सुरू केली. तर नशामुक्त नवी मुंबई अभियानाअंतर्गत कोट्यवधी रुपयांचा अंमली पदार्थ नष्ट करण्यात आलेला आहे. यामध्ये तब्बल 26 कोटी 48 लाख रुपये किमतीचा अंमली पदार्थांची विल्हेवाट लावण्यात आली आहे. तर हा अंमली पदार्थ नष्ट करण्याचा कार्यक्रम तळोजा येथील मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनी येथे आयोजित करण्यात आला होता. तर नष्ट करण्यात आलेल्या अंमली पदार्थांमध्ये MD, heroin, cocaine, गांजा, चरस, अफीम व LSD paper सारख्या घातक अंमली पदार्थांचा समावेश आहे. यावेळी आमदार मंदा म्हात्रे, सह पोलीस आयुक्त संजय येनपुरे, इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
नवी मुंबई आयुक्तालयातले जे सगळे पोलीस अधिकारी, आयुक्त असतील, यांच्या मेहनतीने आणि प्रयत्नाने जवळजवळ 26 कोटी 42 लाखाचं, 48 लाखाचं ड्रग्ज पकडण्यात आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, नवरात्रीचा उत्सव सुरू आहे आणि या नवरात्रीच्या उत्सवामध्ये दसऱ्याच्या दिवशी आपण संपूर्ण ज्या चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी ज्या असतात त्यांचा आपण नाश करतो, त्यांना जाळून भस्म करतो. आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ही जी कंपनी आलेली आहे, या कंपनीला जवळजवळ आपल्या सरकारने 70 एकर जागा दिलेली आणि या जागेमध्ये मोठा प्लांट टाकून वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा इथे विनाश होणार. आणि पहिली गोष्ट आज आपण नवी मुंबई आयुक्तालय आणि सगळे अधिकारी माझ्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण आज हा पहिला जो ड्रग्सचा जो माल आहे तो आपण आज इथे भस्म करत आहोत, तो जाळून खाक करत आहोत. आपल्याला माहिती आहे की नशेने आज नवीन पिढी आपली संपूर्ण महाराष्ट्रात नाही, देशात नाही, विदेशात नाही, सगळीकडे आपली नवीन पिढी ही आज नशेच्या आहारी चाललेली आहे. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण आदरणीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेली ही, जे गृहमंत्री पण आहेत, घेतलेली महाराष्ट्रात मोहीम आणि सर्वात महाराष्ट्रात सगळ्यात पहिला जे कोणी मोहीम इथे आखली असेल तर बेलापूर मतदारसंघातले आमचे नवी मुंबई कार्यालय जे आहे, आयुक्तालय, सगळ्या अधिकाऱ्यांची मेहनत, प्रयत्न आणि त्याच्यामुळे आजचा दिवस हा आमचा यशस्वीपणे हे ड्रग्ज जाळण्यासाठी आज आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतलेला आहे. भविष्यात तरुण पिढीने या मार्गाला जाऊ नये किंवा ड्रग्ज घेऊ नये आणि शाळा, कॉलेज, कुठली कुठली स्थळं असतील, आपल्या मीडियाच्या माध्यमातून पण मी आपल्याला पण आवाहन करते की आपल्यालाही काही माहिती असतील तर आमच्या नवी मुंबई आयुक्तालयामध्ये आपण ती माहिती दिली पाहिजे. आम्हाला दिली तरी आम्ही लोकप्रतिनिधी संपूर्ण अधिकाऱ्यांना ही माहिती देत असतो आणि त्या पद्धतीने आपल्याला माहिती आहे सगळ्यात जास्त चरस, गांजा हा पण सगळ्यात जास्त नवी मुंबईकरांनी पकडला. मग तो टोल नाक्याला असेल, उलव्यात असेल, कोपरखैरण्यात असेल, सगळीकडे छोटे छोटे धंदे सुद्धा आपण झोपडपट्टीमधले आपल्या पोलीस आयुक्तालयाने हे संपूर्ण नेस्तानाबूत केले. जिथे जिथे पोलिसांना कळतं तिथे तिथे आमचे अधिकारी जाऊन सगळ्या अधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देते. आमचे पोलीस आयुक्त असतील, मिलिंद बारदे असतील, साहेब असतील, शाहरुख साहेब असतील, सगळी पूर्ण त्यांची टीम असेल, या टीमला मी धन्यवाद देते की जागरूकता एक वर्षाच्या आत, आमच्याकडे नवी मुंबईत कार्यक्रम एक वर्षापूर्वी झाला, एक वर्षाच्या आत आज जर एवढ्या कोटीचा माल नवी मुंबई आयुक्तालय जप्त करू शकतो तर महाराष्ट्रात मला वाटतं सगळ्या पोलीस आयुक्तालयाने हा आदर्श घेतला पाहिजे. आणि जास्त मेहनतीने जर आपण ड्रग्स मोठ्या प्रमाणात पकडला तर आपण मुलांचं जीवदान जीवन हे चांगलं सुरळीत करू शकतो. मी पालकांना पण विनंती करीन की जे कोणी पालक आपले मुलं अशा या धर्मसंकटात अडकलेली आहेत तर त्यांनी सुद्धा येऊन जर गपचूप आम्हाला लोकप्रतिनिधींना किंवा पोलिसांना माहिती दिली तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही अनेक मुलांना पकडू शकतो. मध्यंतरी बरीच मुलं आम्ही पकडली नवी मुंबई आयुक्तालयाने. आपल्याला माहिती आहे, मागे शिरोडा असेल, सीबीडी बेलापूरचे असतील, अनेक ठिकाणी आपल्या पोलीस आयुक्तालयाने लोक पकडली, त्यांच्याकडनं माल जप्त केलेला आहे. तर माझं पालकांना पण आव्हान आहे, शिक्षकांना आव्हान आहे, एखादा विद्यार्थी शाळेमध्ये कॉलेजमध्ये जर अशा प्रमाणे वागत असेल तर आपण स्वतः आपल्या अंगावर न घेता, कारण घाबरतात लोक, मुलं काही मारतील का, हल्ला करतील का, तर त्यावेळी तुम्ही आमचं लोकप्रतिनिधींचं पोलिसांचं साह्य घेतलं तर मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये नवी मुंबई नाही महाराष्ट्र ड्रगमुक्ती झाल्याशिवाय राहणार नाही.
आज रोजी आपल्या नवी मुंबईच्या हद्दीमध्ये मुंबई वेस्ट मॅनेजमेंट कंपनी आहे. त्या ठिकाणी आपणा सर्वांना माहिती असेल की केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाचा ड्रग्जच्या विरुद्ध मोठी मोहीम राबवण्याचा जो उपक्रम आहे त्याचाच एक भाग म्हणून आज आपण या ठिकाणी 25 कोटी 48 लाखाचं इतकं नवी मुंबई आयुक्तालयात पकडलेले ड्रग्ज जे आहेत, ज्याच्यात गांजा आहे, MD आहे, हेरॉईन आहे, चरस आहे, कोकेन आहे, अशा विविध स्वरूपाच्या ऑर्गॅनिक आणि सिंथेटिक ड्रग्ज जी काही आहे तर त्याचा मुद्देमालाचा विनाश आपण आज या ठिकाणी करत आहोत. या संदर्भाने शासनाची एक कमिटी आहे, त्या कमिटीच्या माध्यमातून या ड्रग्जच्या डिस्पोजलच्या संदर्भाने नियम बनवण्यात आलेले आहेत आणि त्या नियमांचं पालन करून या ठिकाणी आज ड्रग्जचं डिस्पोजल होत आहे.